नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये आजचा सोयाबीन बाजारभाव काय होता? लातूर असेल, उदगीर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव जो मिळाला आहे लातूर आणि गंगाखेड या ठिकाणी चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजारभावाचा लेटेस्ट आपण व्हिडिओ आणलेला आहे. महाराष्ट्रात महत्त्वाच्या ठिकाणी जे कसे काही विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या सर्व ठिकाणी सोयाबीन बाजारभावामध्ये ते तेजी बघायला मिळते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये येत्या काही दिवसामध्ये पाच ते सहा हजाराचा टप्पा लवकर सोयाबीन पार करणार आहे. कारण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जे काही झालेल्या हालचाली आणि स्थानिक बाजारामध्ये झाले झालेल्या जे काही हालचाली याच्यामुळे सोयाबीन लवकरच सहा हजाराचा टप्पा पार करणार आहे, यात काही शंका नाही. आपल्याला मत काय वाटते हे आम्हाला कमेंट करून कळवा. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा लेखाजोखा आपण आज बघणार आहोत. महाराष्ट्रातील पहिली market या ठिकाणी एकूण आवकचा विचार जर केला तर महाराष्ट्रामध्ये एकूण आवक आलेली आहे जालना या ठिकाणी सहाशे अडुसष्ट क्विंटल, सहा हजार चार हजार दोनशे ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, बेचाळीस ते चौवेचाळीस पंचेचाळीस रुपये प्रति किलो बाजारभाव जालना या शहरामध्ये मिळत आहे. आवक चांगली असली तरी बाजारभाव स्थिर आहे. त्यानंतर अकोला चा सोळाशे पन्नास क्विंटल आवक आले चार हजार ते चार हजार चारशे पन्नास रुपये. अकोल्यामध्ये सुद्धा चाळीस ते चौवेचाळीस रुपये बाजारभाव स्थिर असल्याचं पाहायला मिळते. हिंगणघाट पंचवीसशे क्विंटल आवक आली आहे एकोणचाळीसशे ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये एकोणचाळीस ते चौवेचाळीस रुपये सरासरी दर हिंगणघाटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रात पुढील market महत्त्वाची market कारंजा market तीन हजार क्विंटल आवक आली आहे एकोणचाळीसशे ते चौवेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगणघाटमध्ये सरासरी दर हिंगणघाटमध्ये एकोणचाळीस ते चौवेचाळीस रुपये असल्याचं पाहायला मिळते. त्यानंतर लातूर नऊ हजार तीनशे एकोणसाठ विक्रमी आवक, महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव चार हजार दोनशे ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर शहरामध्ये आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाचं market गंगाखेड दहा क्विंटल आवक आली आहे चार हजार पाचशे ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये लातूर असेल किंवा इतर महत्त्वाच्या ठिकाणी चार चारशे ते चार सहाशेपर्यंत बाजारभाव आजच्या मितीला गेलेला आहे. त्यानंतर बघूया महाराष्ट्रातील इतर market. लासलगाव चार चारशे, कारंजा चार चारशे, तुळजापूर चार तीनशे, राहता चार शंभर, सोलापूर चार हजार पाचशे, अमरावती चार हजार तीनशे, नागपूर चार चारशे, हिंगोली चार चारशे, मेहकर चार पाचशे, जिंतूर चार पाचशे, दिग्रस चार हजार पाचशे, जालना चार हजार चारशे, अकोला चार हजार चारशे, तसेच आर्वी चार हजार तीनशे, चिखली चार हजार पाचशे, हिंगणघाट चार पाचशे, वाशिम चार हजार चारशे, दर्यापूर चार चारशे, गंगाखेड चार हजार सहाशे, सावनेर तीन हजार चारशे, अहमदपूर चार पाचशे, निलंगा चार हजार चारशे, देऊळगाव राजा चार दोनशे, वास वरोरा शेगाव चार तीनशे, काटोल चार तीनशे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी चार हजार तीनशे, चार हजार चारशे, चार हजार पाचशे, चार हजार सहाशेपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. आपल्या परिसरात सोयाबीनला काय बाजारभाव आहे कमेंट करून कळवा आणि अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.